नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये रेल्वे भरतीमध्ये जे जागा निघाल्या आहे त्याची पात्रता काय, दहावी पास आहे, दोन हजार चारशे चोवीस जागा आहे, त्याचं ॲप्लिकेशन करायचं कसं करायचं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ लगेच. मित्रांनो, आपण पाहू शकता Central Railway Bharti मध्य रेल्वे दोन हजार चारशे चोवीस जागासाठी भरती निघाली आहे. मध्य रेल्वेच्या कार्यक्षेत्रातील कार्यशाळा युनिटमध्ये नियुक्त केलेल्या ट्रेडमध्ये शिकाऊ कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत प्रशिक्षण देण्यासाठी कायदा शिकाऊ उमेदवाराच्या सहभागासाठी इच्छुक उमेदवाराकडून भरतीसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. त्या सर्व बाबतीचे पूर्ण अर्ज अर्ज झालेले फक्त विचारात घेतले जातील अशी एक नोटिफिकेशन दिली आहे त्यांनी. मध्य रेल्वे भरती आहे, जाहिरात क्रमांक दिले आहे, जाहिरातीची मी लिंकमध्ये डिस्क्रिप्शन देतो आहे. मित्रांनो, अप्रेंटिसमध्ये आपल्याला जागा ज्या आहे मुंबईला पंधराशे चौऱ्याण्णव जागा, भुसावळमध्ये चारशे अठरा जागा, पुण्यामध्ये जवळपास एकशे ब्याण्णव जागा आणि नागपूरमध्ये एकशे चौवेचाळीस जागा, सोलापूरमध्ये शहात्तर जागा, अशा दोन हजार चारशे चोवीस जागा आपल्याला रेल्वे भरतीमध्ये निघाल्या आहेत. त्याची शैक्षणिक पात्रता काय आपण पाहू शकता. पन्नास टक्के गुणासह दहावी वर्ग उत्तीर्ण पाहिजे. संबंधित ट्रेडमध्ये N C T V, fitter, welder, carpenter, painter, tailor, electrician, मर्स machinist pass out आवश्यक आहे. Mechanical, diesel, lab assistant, turner, electronics mechanic, sheet metal worker, welder, M M T tools, drive maker, drive. पंधरा ते चोवीस वर्षापर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. एस सी आणि एस टीसाठी पाच वर्षाची अतिरिक्त मुदतवाढ आहे. ओ बी सीसाठी तीन वर्षाची मुदतवाढ आहे. नोकरीचे ठिकाण भारतामध्ये कुठेही मध्य रेल्वेच्या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर फी फी जे आहे ते जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये फी लागणार आहे. S C, S T, P W S, E W S महिलांसाठी ही फी माफी आहे, तर यांना फ्री मिळणार आहे सर्व गोष्टी. अशाच नोकरीच्या संदर्भातील व्हिडिओसाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.